राम राम. मी दत्तात्रय गावसाने, विभागीय कृषी सहसंचालक, पुणे. आपण दरवर्षी पंढरपूर या ठिकाणी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखो भाविक येत असतात आणि त्या भाविकांना शेतीच्या संदर्भाची माहिती, शेतीच्या संदर्भाची शासनाची धोरणं आणि शेतीमध्ये जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे हे सर्व तंत्रज्ञान एकाच ठिकाणी आलेल्या भाविकांना, वारकऱ्यांना, शेतकऱ्यांना बघायला मिळावं म्हणून अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करत असतो. यावर्षीसुद्धा आपण पंढरपूर या ठिकाणी अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. यासोबतच पालखी मार्गावरती आपण सहा ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची माहितीची दालनं कला पथकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीची माहिती अशा प्रकारचे उपक्रम यावर्षी आपण सुरू केलेले आहेत. विशेषतः शासनाचं आता नवीन जे धोरण आहे ते जास्तीत जास्त संगणक, ए आयचा वापर, याचा वापर करून शेती कशी आपल्याला सोयी सुलभ करता येईल, खर्च कसा कमी करता येईल अशा प्रकारचं शासनाचं धोरण आहे. त्याची माहितीसुद्धा आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना देण्याचा आमचा मानस आहे.
तुमचं ए आय जे अध्याय केलेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार?
आता एक छोटंसं आपल्याला उदाहरण देतो की आपण मागच्या दोन वर्षापासून कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या माध्यमातून ऊसासाठी ए आयचा वापर केला, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची यंत्रसामुग्री उभा केलेली असते ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी कधी द्यायचं, कोणता रोग आलेला आहे, कोणती कीड आलेली आहे, फवारणी करायची का नाही, कधी करायची. समजा दोन एकरचा ऊस आहे तर दोन एकरच्या दोन एकरवर फवारणी करायची गरज नाही, त्या एका कोपऱ्यामध्ये जिथं कीड आलेली आहे तिथंच फक्त फवारणी करायची. अशा प्रकारचं आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे ते ए आयच्या माध्यमातून. आणि असं तंत्रज्ञान शासनाने याच्यासाठी धोरण आखलेलं आहे की याच्यासाठी अनुदानसुद्धा आता उपलब्ध होणार आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये, कमी श्रमामध्ये, कमी मनुष्यबळामध्ये, कमी मनस्तापामध्ये जास्त उत्पन्न कसा घेता येईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आपण करतोय.
मग शेतकऱ्यांना आता नवीन स्कीमा वगैरे काय लागू आहेत काय?
आपल्याकडे ज्या योजना आहेत, ठिबकसाठी योजना आहे, बियाणासाठी योजना आहे, पॉलिहाऊससाठी योजना आहे, शेततळ्यासाठी योजना आहे, विहिरीसाठी योजना आहे, ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना सुरू आहेत.
सौ
आणि त्याच्यामध्ये आता बदल असा केलेला आहे की यापूर्वी आपण लॉटरी काढत होतो, तर लॉटरीच्या ऐवजी आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व, ज्यांनी अगोदर अर्ज केलेला आहे त्याचा अगोदर निवड होणार. तर अशा प्रकारे शेतकऱ्याला काय अडचण येत होत्या यापूर्वीच्या पद्धतीमध्ये, तर ती पद्धतसुद्धा आपण या वर्षी आता सुरू केलेली आहे.
आता महाराष्ट्रामध्ये एक विषय चालू आहे की पेरणीचं वगैरे हे चालू आहे, मग त्यामध्ये बियाणं बोगस येतात.
त्यावर काय कसं काय?
याच्या संदर्भात गुणनियंत्रण विभागाच्या माध्यमातून जर एखाद्या शेतकऱ्यांची उगवण झाली नाही तर त्या शेतकऱ्यांची तालुका स्तरावरती समिती आहे, त्या समितीकडे अर्ज केला, त्या समितीच्या माध्यमातून तिथे व्हिजिट केली जाते आणि त्या व्हिजिटच्या मध्ये नेमकं बियाणं बोगस आहे का शेतकऱ्यांची पेरणीमध्ये काय चूक झाली आहे का आणखीन काय आहे त्याचं माहिती घेतली जाते आणि त्याच्याबद्दल निर्णय देऊन त्यापुढची कारवाई केली जाते.
हम्म.